नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आमची चाललेली आहे साफसफाई, का तर दिवाळी आलेली आहे आणि शन एकादशीपासून दिवाळी सुरू होते आणि शनिवारी येते धनतेरस आणि सोमवारी दिवाळी. तर म्हटलं आज रविवार आहे, सर्वजण ओमकार श्रेया मदत करतात म्हणून आज मी साफसफाई करायला घेतलेली आहे बघा. तर सकाळी नाश्ता खाल्लेला आहे समोसा आणि स्वयंपाक काही केला नाही, पहिल्यांदा साफसफाईला सुरुवात केलेली आहे. तर बघा इथं पूर्ण कपाट मी खाली केलेलं आहे आणि पुसून नंतर नवीन पेपर टाकून सामान आहे असं ठेवणार आहे नंतर व्यवस्थित. तर बघा इथं पुसून झालेलं आहे आणि एक पाच मिनटं फॅन चालू करून सुकून दिलेला आहे आणि पेपर हातरून साड्या व्यवस्थित ठेवायचं चाललेलं आहे. बघा अशा कवरमध्ये साड्या ठेवल्यानंतर व्यवस्थित राहतात. त्यानंतर पूर्ण घरातील जाळ्या काढून सगळं स्वच्छ पुसून घर घासायला घेतलेलं आहे बघा. तर इथं घर पण धुवून झालेलं आहे. आज रविवार असल्यामुळे सर्वजण श्रेया ओमकार मदत करत आहेत मला, का तर एकट्याला लोड होतं. तर बघा साडेतीन वाजलेत आणि अजून माझे कपडे राहिलेत. मी आत्ता घर धुवून झाल्यानंतर भात शिजवलेला आहे, सर्वांनी दूध भात खाल्लेला आहे आजच्या दिवस. त्यानंतर कपडे धुयाचे चाललेलं आहे. तर साडेतीन वाजलेत बघा कपडे धुयाला. तर मला सर्व कपडे होईपर्यंत चार वाजले. त्यानंतर अर्धा तास आराम केला आणि उठून चहा पिल्यानंतर ओमकारचा बड्डे आलेला आहे आणि दिवाळी पण आलेला आहे म्हणून आम्ही कपडे आणायला गेलेलो आहे. दिवसभर घर साफ केलेला भरपूर कंटाळा आलेला, तरी पण पुढच्या संडेला काही होणार नाही म्हणून आजच गेलेलो आहे. का तर बाजारात एवढी गर्दी आहे, दिवाळी आलेली आहे म्हणून फुल गर्दी आहे बघा. सर्व दुकानात भरपूर गर्दी आहे, अगदी कपडे पण दाखवत नाही तेवढी गर्दी आहे. तर इथं आमचा श्रेयाचा ड्रेस बघायचा चाललेला आहे.
हम्म. हे बघा बारक्या पोरांचं आहे. तर बघा इथं बी शर्ट आहेत, जे छोटे पोरांचं आहे, मोठ्या पोरांचं इकडं आहे. तर बघा इथं लिफ्ट आहे, वर दाबले वर बटन दाबतात, खाली दाबले खाली बटन दाबतात. तिथं ड्रेस आहे वर बघा ड्रेस आहे. तर बघा असले ड्रेस आहेत. हे बघा किती सुंदर दिसत आहे. तर इथं बी आहे बघा, छोटे मुलांचे कपडे आहेत. चला तर मग आपण जाऊया. तर बघा इथं वर जायचं आहे, वर मुलांचे कपडे आहेत.
मम्मी हाय कर. मम्मी हाय कर की.
तर बघा आमची शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही लिफ्टमधून निघालेलो आहे खाली. तर लिफ्टची वाट बघत उभा राहिलेलो आहे, का तर गर्दी असल्यामुळे वेळ लागतो लिफ्ट खाली यायला. तर माझी साड्याची शॉपिंग पहिलीच झालेली आहे आणि ओमकार श्रेयाचं फक्त बाकी राहिलेलं. तर बघा किती आहे गर्दी, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. भरपूर गर्दी आहे का तर सर्वजण दिवाळीची शॉपिंग करायला बाहेर येतात आणि आज रविवारी लास्टचा पुढचा एक रविवार आहे, पण त्या वेळेला खूप गर्दी असते, त्यामुळे आज सर्वजण येतात खरेदी करण्यासाठी. आणि सर्व ठिकाणी लाइटिंग लावलेलं आहे बघा, मस्त दिसत आहे बाजार, एकदम भारी दिसत आहे म्हणजे लाइटिंगमुळं. आणि जिकडे तिकडे भरपूर गर्दी आहे, असं वाटतंय एखाद्या गावची यात्रा असल्यासारखं. तर बघा आमच्या श्रेयाला इथं बांगड्या घ्यायच्या आहेत ड्रेसवर मॅचिंग. असं इथं बाजार रोज नसतोय, फक्त दिवाळी आलेली आहे म्हणून बाजार भरलेला आहे इथं भरपूर. फक्त दुकान असतात कपड्याची, बाकीचे सर्व काही दिवाळी आलेले म्हणून विकायला आलेले असते. तर अशा प्रकारे आमची दिवाळीची शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही निघालेलो आहे घरी. बघा आम्ही पाचला घरातून निघालेलो आहे, आम्हाला माघारी जायला दहा वाजलेत, एवढी गर्दी आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि comment करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तर सर्वांची दिवाळीची शॉपिंग झाली की नाही कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट. बघा दुकानात आल्यानंतर गर्दी असल्यामुळे खूप वेळ झालेला आहे आणि दिवसभर जायचं म्हटलं तर पण नाही झालं, का तर दिवाळी आल्यामुळे भरपूर कामे आहेत आणि व्हिडिओ टाकायला पण नाही जमत, का तर रोजची साफसफाई शिवायचं काम असते.
Bye bye.